हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर भरपूर दिवसांनी व्हिडिओ येत आहे, कारण का घरात थोडेसे प्रॉब्लेम चालू होते, मितूची वगैरे थोडीशी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मला व्हिडिओ एडिट करायला थोडा वेळ भेटला नाही, पण त्यासाठी मनापासून सॉरी. आणि पुढे व्हिडिओ टाकायचा नक्की प्रयत्न करते मी. तर आज आहे आपल्या गणपती बाप्पाचं visarjan. आठ दिवस कसे काय गेले काय काहीच कळलं नाही. दरवर्षी तर पाच दिवस असतात, आपल्याला सहाव्या दिवशी visarjan असतं, पण यावर्षी तर आठ दिवस होते. पण एवढा वेळ कसा, एवढे दिवस कसे काही निघून गेले खरंच काही लक्षात आलं नाही. असं वाटत होतं की गणपती बाप्पा अजून आपल्या घरी थोडे दिवस राहायला पाहिजेत. मन असं एकदम भरून येतं आहे की खरोखर ही आपली आज निरोपाची आरती होणार आहे. निरोपाच्या आरती म्हटलं की अंगावरती अक्षरशः काटा येतो की खरंच बाप्पा घरी चाललेत. एवढे दिवस होते पण घरात एवढं प्रसन्न वातावरण होतं, घरात कामं देखील होती, पण त्याचं कधीच म्हणजे असं अडचण नाही आली कोणत्या गोष्टीत काहीच करण्यासाठी वगैरे, एकदम प्रसन्न वाटायचं. आता आपल्याला बाप्पांना निरोप द्यायचा आहे.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा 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 मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
गौराईचा साज करताना खरंच एवढं हुरूप वाटत होतं ना की सगळं तिला म्हणजे घा घातलं पाहिजे, मस्त दिसायला पाहिजे, असं सगळं म्हणजे खूप आनंद वाटत होता की आपल्या घरी दीड दिवसासाठी गौराई आली आहे करून. पण आता तिचे सर्व काढताना खरंच अंगावर म्हणजे काटाच येत होता की तिला सगळं काढायचं आहे, ते एक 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 सगळे दागिने वगैरे उतरवायचे.
खरंच ते गाणं आहे ना की दीड दिवसाची पाहून गौराय निघाली सासुराला ग, डोळा भरील पाणी नहीच्या जड झाली पाऊल ग. ह्या गाण्याचं म्हणजे खरंच रियालिटी आहे ही. किती येते पण किती प्रसन्न वाटतं, पण जाताना ते एक एक काढणं आणि एक एक म्हणजे ते उतरवायचं म्हटलं ना खरंच.
नेला का मोबाईल घेतला दीपा मोबाईल घेतला.
गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची. ध्यान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी, ध्यान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी. बंधू तरला कल्याण केसन गो, बंधू तरला कल्याण केसन गो. बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो, बहिणीला साडी चोली.
शादी की date fixed, caterer, venue, D J all book.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
डोळ्यातलं पाणी येतं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पाठ मग न्यायला आणायला लागेल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. देवा गणराया, प्रत्येक चांगल्या कामाची सुरुवात तुझ्यापासूनच होते. खरंच तू आलास, पाच दिवस आमच्यासोबत राहिलास आमच्या घरी. अगदी आनंदाने घर आमचं भारावून गेलं होतं. तुझी सेवा करण्याचा मौका आम्हाला दिलास. अशीच सेवा तुझ्या आयुष्यभरासाठी आमच्याकडनं होऊ देत आणि आमच्या घरात सुख, समाधान आणि समृद्धी नांदू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. तुला निरोप देताना अगदी मन दाटून येतं. खरंच अजून थोडे दिवस तुझं आमच्या घरी राहिला असतास तर खरंच खूप बरं झालं असतं. पण निरोप तर तुला द्यायलाच हवा आहे. यावर्षी निरोप देऊ, तेवढ्याच उत्साहाने आम्ही पुढच्या वर्षी तुझं आगमन करू. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, आम्ही तुमची आतुरतेनं वाट बघतोय. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट खूप छान भेटतो, त्यासाठी मनापासून धन्यवाद. असेच वेगळे वेगळे व्हिडिओ मी कंटिन्यू आणण्याचा नक्कीच प्रयत्न करीन आणि रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. तुमचा सपोर्ट नेहमी असाच माझ्यासोबत राहू द्यात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील नक्की दाबा.